नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. म्हणजे गुड मॉर्निंग म्हणजे आता सकाळच्या अकरा साडे अकरा वाजले ते. तर सगळ्याचं जेवण, चहा पाणी, नाश्ता पाणी झालं का? मग आमचं जेवण झाले. दोन दिवस व्हिडिओ काय टाकणं झालं नाही, कारण जरा दोन दिवस काम बी होतं आणि मी नव्हतो घरी, इथं जरा गेलतो बाहेर पुण्याला. आणि जाताना गाडी घेऊन गेलो, गाडीवर गेलो. गाडीचं काय दोन तीन ह्या महिन्यात ह्या महिन्याभरात काय झालं टेन्शनमध्ये, कामाच्या राड्यात काय <clears throat> करणंच झालं नाही गाडी सर्व्हिशिंग, त्याच्यामुळे जरा लेट झालं. ती गाडीनं काढलं काम. नेमकं चौफुल्यात गेलो की मनोज भाऊ मी होतो. चौफुल्यात गेले की गाडीनं काम काढलं, गाडीनं काढलं पाच सहा हजार रुपयाचा खर्च, गाडीचं ब्लॉक पिस्टनचं काम निघलं. तिथून परत गाडी ठेवली, तिथून परत आम्ही गेलो एसटीनं मनोज भाऊ मी पुण्याला, कार्यक्रम केला आणि आत्ता घरी आलो आहे मगाशी. त्याच्यामुळे दोन दिवस काही व्हिडिओ टाकणं झालं नाही. आणि मला मेसेज पण आलता, कमेंट पण आलती आणि पर्सनल फोन पण आलता, योगेश भाऊ व्हिडिओ का टाकलं नाही तर. <clears throat> पण जरा पोटापाण्यासाठी बाहेर गेल्यावर का व्हिडिओ टाकणं झालं नाही मला पुण्यामध्ये गेल्यावर. आणि परत ही घराचं घर का पाडलं, घराचं टेन्शन आलेलं, पाणी बी नाही, त्याच्यामुळं जरा मनच इतराशी झालं, जरा थोडं नाराजच झालं मन. कारण म्हणलं आता चालू करायला म्हणलं तर पाणी कमी आल्यामुळं जरा मन इतराशी झालं, थोडं वाईटच वाटलं मनाला. <clears throat> त्या टेन्शनमध्ये, गाडीच्या टेन्शनमध्ये काय व्हिडिओवर टाकणं झालं नाही, सोडणं झालं नाही. म्हणलं आता तर करावं. आणि घर पाडलंय ते सगळं भकास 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 वाटायला लागले. आणि मी कुठल्या घरात पसारा ठेवला आहे तुम्हाला दाखवतो, ती पण घर असंच पडकं झडकंच आहे, तरी पण दाखवतो तुम्हाला. आई गेल्यापासून अजून गॅससुद्धा पेटवला नाही, कारण इकडं जा तिकडं जा, इकडे तिकडे गेले की त्या ताईने कुणी म्हणायचं मावशीनं, योगेश आता भाऊ जेवणच जा, नको करू, घरी गेल्यावर तुला बी एकट्याला थाप द्यावं लागते, <clears throat> तर नको करू. मग त्याच्यामुळं काय भागलंच. मग मग सकाळी येताना पुण्याला येताना रात्री पळसदेवमध्ये मुक्काम केला, जरा उशीर झाला, झोपच आवरणं म्हणून पळसदेवमध्ये थांबलो. मग ते ताई म्हणत होते जेवण जावा योगेश भाऊ, <clears throat> म्हणलं नको लवकर सकाळी लवकर जेव बी एवढं टाईम जेवा वाटत नाही. मग त्यांनी आपलं दोन चार चपात्या बांधून दिल्या, म्हणलं घरी जाऊन बी तुम्हालाच करावं लागते, <clears throat> तर करा म्हणल्या, बांधून न्या म्हणल्या चपात्या इथंच.
मग पुन्हा मग येताना आमच्या गुरुचं घरला गावं लागतं येताना वाटणं. मग येताना गुरुच्या घरी आलो, मग तिथं त्यांनी मग गुरुचा ऐकावंच लागला शब्द, त्यामुळं गुरुचा शब्द काय मोडला नाही, ऐकावंच लागलं. मग त्यांनी गरम गरम ताज्या ताज्या चपात्या मला म्हणल्या ते बांधलेल्या राहू दे तसेच घरी घेऊन जा, आणि हे जे आहे त्या ते घेऊन जेवण करून जा. मग गुरुच्या घरी जेवण बिवण केलं आणि आलोय आत्ता मग उन्हाच्या कारातच. अकरा बारा वाजताचा टायमिंग, ऊन भरपूर होत लागतंय. पुन्हा मी बाहेर चालू ते ऊन लय लागतंय. आता पाणी बी संपलेलं आहे, कारण एक तास थांबावं तेव्हा अर्धा लिटरचं बॅलर भरतोय. हे काय दोनशे लिटरचा बॅलर अर्धा भरतोय. एक तास थांबल्यावर असं तासा तासाने मोटर चालू करावं लागते. तिथे बी गल्लीला सगळ्याचा नंबर लावलेला इथं, त्याच्यामुळं पाण्याचं खरंच एवढं टेन्शन आहे का नाही, पाण्याचं अवघड आहे आता. एक पाऊस पडला का पाणी वाढतंय बघा, <clears throat> पण पाऊस पडायचा कवा. आता तरी एप्रिल महिना आहे, संपत आलाय. आता मेचा पूर्ण महिना जायचा आणि तिथून परत पावसाळा चालू व्हायचा. तर सगळं घरबीर सगळं झालंय पाडून करून. <clears throat> तर दाखवतो तुम्हाला आमचं नवीन घर, नवीन घरात पसारा ठेवलेला. चला बघूया. तुम्हाला कसलं ऊन चमकतंय, ऊन लय लागतंय. हे तर ठेवलेला आहे पसारा. हो का भाभी इकडे चिचा फोडते ते, <laughs> भाभी चिचा फोडते ते म्हणलं आबा झोपलं तर इकडं. आबा उकडत नाही का इथं? कसलं उकडतंय? उकडत नाही तरी पण उकडतंय का हो? दोन दिवस काय गावाला गेलतो त्यामुळे आलोच नाही. होय हो काय आमचं नवं घर, पसारा टाकलेला इकडं ठेवलेला आहे. इथं गॅस आहे, इकडं सामान ठेवलंय, इथं बारण्या बिरण्या लावल्या त्या थोड्या काय आहे ते हे सामान असं लावलंय. हे पण फुटल्या फाकलेलंच घर आहे हो का, इकडं चिरलंय, इकडं असं सामान लावून झाकून ठेवलंय ही. आणि फडच्या ह्या घरात असा कट्टा बिट्टा आहे इकडं. हे बघा लाईट बीट आहे, लाईट बीट सगळं लावली. तर असं घर आहे. पुन्हा भांडी पण इथंच भरून ठेवली तिथे पाटीत सगळी. गॅस पण जोडला नाही अजून, सारखं बाहेरच आहे मी. इकडं ठेवली ती भांडी थोडी. ह्या कोपऱ्यात काय ठेवलंय पसारा अजून, ही गहू कुठं काय थोडं थोडं सामान आहे, धान धान्य ते.
तुम्ही कुठे गेलता
गेलेला
कवा?
परवा दिवशी संध्याकाळी हा, रात्री संध्याकाळी.
शोका इकडे बी पसार आहे पण लय धान धुरळा बसला इकडं, धुरळा लय बसलाय.
हा हो, मग ती जाते कला काला त्या दिवशी आल्याला आता झाडावर लागेल की जत्रेसाठी.
हम्म काय पडकी घर तर झाडात
आता काय करता मग जत्रेला?
चिचा फोडावं लागते ते आमच्याकडे, बाया अशी चिचा फोडते ते.
हा.
किती मोठं केर काढून ठेवलं हे,
डावा डावा तेच नाही मी पड पडल्याला आहे तिथं पडले.
किती मोठं केर पडलं, एवढं फोडले ते चिचा.
हो
दोन चार पाच पिशव्या केराच्या भरल्या ते, दोन चार हजाराच्या काढल्या का जार जास्त तीनशे रुपये म्हणलं तर दीडशे रुपयाचे होते ते म्हणायचं आदलीवर म्हणल्यावर.
होय. आणि केलं का? हो हो.
मरू दे तेवढे तर तेवढ्याच, काय करायचं
काय बसून बसून आपलं सावलीला काय करायचं? कुठं उन्हात ऊन तर कसलं मात्राचं मरणाचं ऊन पण.
उन्हात तर कुठं काम होतं आता. ते कधी आले ते मावशी?
ते कोण बाय सगळं रात्री आली सरिता गाडी गेली ती वाचार की मग त्याच्यात आणले.
होय. हम्म हम्म ते पसारा आमचा ठेवलेला कुठं, मला म्हणत होते योगेश भाऊ घर पाडले म्हणल्यावर पसारा कुठं ठेवलाय म्हणून दाखवायला तो घर इकडं ठेवलाय म्हणून.
कोणाला जावा तो?
हाय ते आपली पाहुणं रावळं.
होय
हे कोण आहे का आमचं हाय, आमच्या चुलत्यांचा वाडा हाय जुना पहिला. तर ही बी पडकं झडकं झालंय सगळं काय मग कसलं पाय पळते ते खाली तर. म्हणून हे कोणा इकडे पडलंय घर, हे इकडे एक घर ह्या घरात ठेवलाय पसारा म्हणलं. आता करायला म्हणलं महिना दोन महिन्यात तर आता पाणी पाणी पावणी वाढतं बरं का, एखादा पाऊस पडला का पाणी वाढतं, पण एखादा पडाय पाहिजे पण.
वाटतंय. हा पाऊस पडाय पडेल की वाटतं जास्त गडागडी चालू.
मग अजून पंधरा तीन आठवडे जायचे ते
हा
तर काय करायला येत नाही आपल्याला आता.
काहीच येत नाही करायला.
काय करावं पाण्याशिवाय तर काय करावं,
पाण्याशिवाय इलाजच नाही, कशा चालतच नाही ना.
दोबड मारून बी ते बी जमत नाही.
काय उपयोग आहे त्याला? पडतंय नको मग असलं काय उपयोग आहे त्याला?
आमच्या आई म्हणती कुठं झालं का बांधकाम?
होय होय म्हणावं झालं ये.
<laughs> आई म्हणती झालं का बांधकाम, म्हणलं अजून पाणी कमी आलंय, आताशी घर पाडून झालंय म्हणलं, लगेच कुठलं आता बांधकाम होतंय का लगेच?
एवढं अवघड झाले त्याचं
लग्नाला दोन त्या लग्नालाच म्हणतोय बांधकामाला दोन दोन आणि चार चार महिने लागते ते.
लागते.
नाही पाणी असलं का मी लगेच करून घेणार की, महिना दोन महिन्यात करून घ्यायचं असले पांढरे इटणं पटापटा होतंय. पण आता पायालाच लागतंय व पाणी ही करायला. जत्रेला पाऊस पडला तर बरं होईल बघा आपल्या.
काय
बोर घ्यावं म्हणलं होतं पण त्या बांधकामासाठी बोर सुद्धा आम्ही घेतलं नाही राहणार तिकडे वर म्हणलं होतं घ्यावं दोन एकरात बोर, आपलं काही दोन उत्पन्न चालू होईल दोन पैशाचं. पण आता घराला पैसे बोरला पैसे एवढं तर कुठून आणायचं?
हवं पण हे बागकामाचं भेटत आहे ना का?
बांधकामाचं भेटते पण तेवढ्यावर काय बघते हो, पदरनं खर्चावं लागतं ते.
होय, होय. काय काय करावं लागतं हो ह्याला?
कशाला
ह्याला अर्ज अर्ज द्यावा लागतो.
कवा आम्ही दहा वर्षापूर्वी अर्ज दिलता तेव्हा आता आले ती बांधकाम, दहा वर्ष झाली त्याला अर्ज देऊन. तरी माळामुळे जरा गार गार लागत असेल,
हं मागात आहे मग.
काही बी बदा बदा गळतंय सगळं.
काय पण ही ह्याला चिताला गार.
ते असं फुटते त्याच्या, नाही तर किलबिलाच होते त्या पत्र्यात.
हम्म. चला मित्रांनो, प्यायचं पाणी आणायचं आम्हाला, तर पाणी नाही घरी आल्यावर लागते. काय ती पाणी आणलं आणि मी दोन दिवस गेले की पुन्हा घरी गरम झार पाणी होतं इथे.
होता सराफात
कुठं चालत ते देवळात ठेव ठेवल्यावर पण ती देवळात तर गरम होतंय पाणी लगेच.
होता त्या सराफाने
मालाच्या डेऱ्यातलं जाऊन प्यावं लागतं गार पाणी अजून.
हाय का ती पण
मालाई आहे की. चला बघितलं का आम्ही पसारा ठेवलेला घर कसं कसं ठेवलंय, ते बी पडकं झडकच आहे पण ठेवलंय तसंच. आता कागद झाकावं लागेल पावसाळ्यात त्याच्यावर. आमच्या तर आईनं बरा दम काढलाय तिकडे दोन महिने माही पंधरा तीन आठवडे झालं. ये ना आता बघू आली तर आता जत्रा झाली का ते आमची एक पिंपळण्याची मावशी म्हणली तिकडं आणून सोडून आठ पंधरा दिवस तिकडं सोडून का इकडं काय म्हणजे ते रकमक मावशी पिंपळण्याची इटोबा नगरीची पोरगी.
कुठली मावशी? होय होय होय.
मग तिथं सोडून का इकडं काय आठ पंधरा दिवस तिकडं काय आठ पंधरा दिवस अशी राहील मग.
हा जात आहे बघ, होऊन जात आहे बांधकाम.
हम्म. आबा म्हणला रानात आणून सोडव चार आठ दिवस आबा.
कोण म्हणलं? होय.
हम्म. हे तर ती राहील बघा, पण ती मुंबईला बी नाही तिला करमत व.
हां
पण तिथं जनाबाईच्यात कसं आहे पटांगणी आहे.
हां
हा पटांगण असल्यामुळं तिथनं खाली ही फिरती बिल्डिंगच्या खाली ही जाती पाच वाजता ही घेऊन जाते ती म्हणली.
होय.
तिथं काय खाली होत असलं लिब्बे आहे, नाहीतर मग पायऱ्या उतरत जाते. आणि ती ही नव्हती का हो आपली संतोष भक्ताची, संतोष भगत, त्याची एक भाची दिली की मुलली बॅग, तिच्या भाचीच्या नंदा आहे ते तिथं, ती तिची सासू येते गप्पा माराय तिथं.
होय. हां होय
हा त्याच्यामुळं मग इकडचे आहे त्या कोणी कोणी म्हणून तिला करमतंय तेवढं तरी.
होय होय. हाय की हाय.
लय ऊन तावायला लागलं बघा, ऊन लय ताव. आणि ते इटाला काय होतं, लाल इटाला म्हणलं की पाणी मारावं लागतंय हो.
सारखं लागतं.
तात्याचा तो का ते कोरड्या चिटाचा चालू आहे की का मिठा नेऊन टाकले त्या माणसाने वर आता.
चालू आहे का? मारले की सकाळी मारले पाणी.
पण काय चटलं बुटलंच आहे बघा पाण्याचं आता.
पावशीपासून घेतलेलं होतं.
आणि ते आमच्या त्या मातीत तर पांढऱ्या जाऊ वाटत नाही, मरणाच चरा चरा पाय पळते ते, लय पाय पळते.
आता काय तिथं वाटे
ते भंगाराचं सामान निघलंय थोडं ते घालायचंय.
सगळ्याला घालून कसं ठेवायचं?
हम्म कटू कट काय काय आहे की थोडं थोडं निघलेलं ते काय करायचं ठेवून रिकामा राडा तिथं.
हो.
हे सुद्धा भाभी तुमच्या वाड्याचं पावसाळ्यात काय सांगायचं नाही बाबा या घराचं. हे लय पडलंय म्हणलं मातीतच आहे की
म्हातारीच आहे त्याच लय भ्या वाटतं म्हातारीचं मला ह्या वाड्यात.
हे तर हे तर सुद्धा भ्या वाटतं ह्या वाड्याचं, ह्या घराचं सुद्धा लय.
हा मग तीच भ्या वाटतं म्हातारीसाठी बा. आम्हाला पळायचं येईल म्हातारीनं काय करायचं? आणि बरं आम्ही बा झोपल्यावर पडलं तर पड बापलीचं मग
काय आता कवा होईल, कसं कसं व्हायचं ते हो.
आपण काय गाव पडल्यावर काय इलाजच नाही त्याला, खलासच आहे का मग? ही शिळा कसली आहे त्या खाली दरवाजाला.
मारायचंच काम आहे, दगडाचं आहे सगळं.
त्याच्यासाठी म्हातारीचं भ्या वाटतं बा. चाला येत नाही ना, बाहेर निघा येत नाही लवकर.
हे तुमचं बी बांधण करायला पाहिजे सगळ्याच हे करून जरा.
कोण करायचंय आता बांधणं करत नसेल. आम्हाला घरकुल भेटल म्हणलं तरी कोणा भेट नाही म्हणलं होतं, पाडा येईल आणि करा येईल काहीतरी, पण ते भेट नाही.
काय सगळं पाडून एखादा शेड मारलेला बरा होय. भेताय का नाही, पडतंय का झडतंय म्हणून असलं आहे.
एवढा कुठं ना करीत तर म्हणे जाऊन तिकडे ये ना नाही राहायला.
हा तसं बी आहे की, पण आपल्याला वाटतं की अजून होतं इथं वर लय पाय पळत्यात ते बा.
मग चपल्या घालाय.
चपल्या काढून ठेवले ते. ते बघा मित्रांनो आमचं हे नवीन घर बघा कसं आहे. अगं गई हे आमचं नवीन घर, नवीन घरात सामान ठेवलेलं आहे असं हे. आईला तर माहीत बी नाही इकडं पसारा ठेवलेला. आई मुंबईला गेल्यावर ठेवलाय पसारा, कुठं ठेवलाय काय म्हणत होती. तर बघितलं आमचं नवीन घर तुम्ही. जुनं घर तर काय सगळे पाडले, तुम्हाला दाखवतो अजून एकदा तिकडं. इकडून हे सगळं असं इकडं हे सामान ठेवलं, इकडं किचन कटा हे आहे घराला, इकडं सामान ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आहे आमचं नवीन घर. कसं वाटलं नक्की आम्हाला सांगा. चला मित्रांनो मग ओनले झाले, उकडावे लागले पत्रा आहे तिथं. आई तर काय दिवसभर दमच काढायची नाही, ते बाहेरच बसावं लागेल तिला झाडाखाली जाऊन. एकदा स्वयंपाक दोन भाकरी करून ठेवल्या म्हणजे मी अजून गॅसच जोडला नाही गेल्यापासून, बाहेरच आहे सारखं. चला मग तुम्हाला दाखवतो अजून. तिची कपडे ठेवली ती टाकली होती इथं. शर्ट आणि पॅन्ट घेतली तिथेच टाकलेली, दोन टाकायला सुद्धा जागा नाही वाळा टाकायला. तर हे बघा मित्रांनो आमचं हे घर पाडलेलं, इकडे सगळं मटेरियल सामान लावलेलं आहे. आता बांधकाम करायचं तर जागा नाही, पाण्याला पाणी नसल्यामुळं काही करायला येत नाही.
इकडं मटेरियल लावलेलं आहे सगळं हे. चला मग ह्या घरात वाड्यात आमचं नवीन घर आहे, कसं वाटलं आम्हाला नक्की सांगा कमेंट करून. दोन दिवस व्हिडिओ नाही टाकणं झालं, बाहेर गेलतो, गाडी बिघडल्यामुळं टेन्शन, पाणी कमी आलं त्याचं टेन्शन. माझं तर वैयक्तिक आजार कोणाला मी सांगत बी नाही, काय नाही. तर असो, आमचं नवीन घर कसं वाटलं तुम्हाला सामान ठेवलेलं नक्की कमेंट करून सांगा. साथ सपोर्ट राहू द्या. बघू आता पंधरा दिवसांनी जत्रा असते आमची, पौर्णिमेला गडागोडी चालू होती, पाणी असल्याशिवाय तर काही करता येत नाही. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.